पिंपरे येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व सामुदायिक अखंड हरिनाम सप्ताहाची करण्यात आली सांगता. पुरंदर तालुक्यातील पिंपरे येथे सोमवार दिनांक 15/1/2024 पासून अखंड हरिनाम सप्ताह त्याचबरोबर ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आणि अखंड हरिनाम सप्ताहाची आज सोमवार दिनांक 22/1/2024 रोजी सांगता करण्यात आलेली आहे. हरिभक्त पारायण गणेश महाराज डांगे यांचं काल्याचं कीर्तन होऊन या सोहळ्याची सांगता करण्यात आली. त्याचबरोबर आज अयोध्या येथे श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त गावातील लोकांनी एकत्र येत श्रीरामाच्या मूर्तीची पूजा केली. त्याचबरोबर रामाची आरती करून आनंद व्यक्त केला.
अखंड हरिनाम सप्ताह आमच्या आधीच्या पिढीने गेली 44 वर्षापूर्वी चालू केलेला नामयज्ञ अखंडपणे पिंपरे_खुर्द या ठिकाणी चालू आहे. गेले 7 दिवस चांगले कीर्तनकार, चांगले वक्ते आणून समाज प्रबोधन, भागवत धर्माचा प्रसार करण्याचा प्रयत्न आमचे अखंड हरिनाम सप्ताह चालक मंडळी सातत्याने करतायत. आज करलधर्म सहयोगानं श्रीराम प्रभूंची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होते, त्याचे औचित्य साधून आमच्या गावामध्ये सुद्धा श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून रामाची आरती, रामनाम जप आणि पुष्पवृष्टी करून या ठिकाणी साजरी करण्यात आली.
गेले 44 वर्ष झालं या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह नामयज्ञ या ठिकाणी आम्ही संपूर्ण 44 वर्ष झालं करतोय. परंतु एक यंदा एक आमचा असा योगायोग श्रीराम प्रभूंचा ज्या दिवशी मूर्ती स्थापनेचा दिवस ठरला गेला त्या दिवसापासून ते मूर्ती स्थापना आज 22 तारखेपर्यंत या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आम्ही या ठिकाणी आयोजित केला. बाहेरगावचे नामांकित असे वारकरी येऊन श्रीराम प्रभू हा विषय घेऊन त्यांच्या विषयावरती नामांकित असे कीर्तनकारांनी या ठिकाणी हजेरी लावून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरघोष अशा भाविकांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. खरोखर एक आम्ही श्रीराम प्रभूच्या एक वंशास म्हणायला काय हरकत नाही, असे जन्माला आम्ही आलेलो, आम्ही भाग्यवंत आहोत की ही आमचं ग्रामस्थ जे मंडपामध्ये जेवढे उपस्थित होते तेवढे भाग्यवंत आहेत. श्रीराम प्रभूच्या मूर्ती स्थापनेचे एक साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही ठरलं गेलो. तर आम्हाला अयोध्येला जाता आलं नाही, परंतु आम्ही आमच्या गावामध्येच एक अयोध्या म्हणून या ठिकाणी स्वरूप आणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम घेतला. सर्वांचा या कार्यक्रमाला सहकार्य लाभलं. धन्यवाद.